नमस्कार श्रोते हो, S T सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही S T सीच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा अडोतीसावा भाग. त्या कॉलमुळे मीतची चिडचिड. इतक्या श्रीमंत माणसासोबत लग्न होऊन सुद्धा तेवढं सोनं तू माझ्यासाठी सोडू शकत नाहीस, याला स्वार्थी म्हणणार नाही तर काय म्हणणार? राज बोलला. तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. एखादा माणूस कुठल्या पातळीपर्यंत खाली पडू शकतो याने तिला धक्का बसला. त्यावर माझा हक्क आहे, तुझा आणि माझा काही संबंध नाही, मला परत फोन करू नकोस, maya म्हणाली. maya, फोन कट करू नकोस, मी खरंच खूप अडचणीत आहे, मला पैशाची खूप गरज आहे, राज विनवणीच्या स्वरात म्हणाला. आवाज चढवून बोललं तरी maya काही ऐकत नाहीये हे बघून राजने हा मार्ग घेतला. त्याचा केविलवाणा आवाज ऐकून मायाला त्याच्याबद्दल एका क्षणासाठी कळवळा वाटला. राज, मी तुझी काही मदत करू शकत नाही, maya सुद्धा सौम्य आवाजात म्हणाली. कुणाचा फोन आहे आणि तू का रडत आहेस? बेडरूममध्ये येत मीत मोठ्याने बोलला. maya रडत कुणाशी तरी बोलत आहे हे त्याला दिसलं. राज, त्याचा फोन आला होता, मी त्याला स्वतःहून, maya मीतला सांगत होती. इतक्यात मीतने तिच्या हातातून मोबाईल घेतला. तुला मी ही लास्ट वॉर्निंग देत आहे, जर तू माझ्या बायकोला परत कॉल केलास तर माझ्यासारखा वाईट माणूस कुणी असणार नाही. मायाचा मोबाईल कानाला लावून मीत रागाने ओरडला. जसं काही त्याने हे वाक्य पाठच केलेलं होतं. इतक्या सहजपणे तो राजला कसं काय धमकावू शकला हे बघून मायाला आश्चर्य वाटलं. ती आश्चर्याने आणि कौतुकाने मीतकडे बघू लागली. मुली त्यांच्या एक्स बॉयफ्रेंडचा नंबर ब्लॉक का करत नाहीत असा विचार तो मनात करू लागला. तुझ्या बायकोकडे काही सोनं आहे जे तिने आणि मी मिळून खरेदी केलं होतं, राज बोलू लागला. मीत रागाने जे काही बोलला त्याकडे त्याने दुर्लक्ष केलं होतं. आता मात्र मीत स्तब्ध झाला. तो खरंच काहीतरी मागत आहे जे त्याने आणि मायाने सोबत मिळून खरेदी केलं होतं, तर त्यावर त्याचा अर्धा हक्क असणार होता याची त्याला जाणीव झाली.
रडणं थांबव आधी आणि मला सांग, तो जे बोलतोय ते खरं आहे का? त्याने कडकपणे मायाला विचारलं. मीतच्या त्या कडक शब्दांनी maya भानावर आली. अजूनही ती मीतकडे कौतुकाने बघत त्याच्या डोळ्यांमध्ये बुडून गेली होती. मी आणि त्याने सोबत जाऊन खरेदी केलं होतं, पण त्यासाठी लागणारे सगळे पैसे मी माझ्या सेव्हिंग्समधून दिले होते, maya डोळे पुसत म्हणाली. आता तिने माझं नाव तिच्यासोबत लिंक असलेल्या लॉकरवरून काढून टाकलं. आम्ही ठरवलं होतं की त्या सोन्यावर दोघांचाही तितकाच अधिकार आहे. maya मीतला काहीतरी सांगत आहे हे बघून राजसुद्धा समोरून बोलू लागला. मीतने फोन लाऊडस्पीकरवर टाकला आणि मायाला शांत बसण्याची सूचना केली. एक मिनिट मिस्टर, जर ते मायाने स्वतःच्या पैशांनी खरेदी केले असतील तर त्यावर फक्त मायाचाच अधिकार आहे. राजचं बोलून झाल्यावर मीत म्हणाला, पण मायाने प्रॉमिस केलं होतं की लग्न झाल्यावर आम्ही दोघे त्याचा वापर करू, जेव्हा गरज पडेल तेव्हा ते सोनं विकू, पण आता ती तिचं प्रॉमिस तोडत आहे. राज पुढे बोलू लागला. राज काही थांबायच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तो जे काही बोलत होता ते त्याचं त्याला सुद्धा कळत नव्हतं. मीतला मात्र आता त्याच्याबद्दलचा राग अनावर होत होता. हा कशा प्रकारचा माणूस आहे आणि मायासारख्या मुलीने याच्यासारख्या माणसावर प्रेम कसं केलं असेल हे त्याला कळत नव्हतं. तू आधी तुझं प्रॉमिस तोडलंस म्हणून तिला सुद्धा हक्क आहे की ती तिचं प्रॉमिस तोडेल, आणि तसंही जर ते सोनं तिने स्वतःच्या पैशातून खरेदी केलं असेल तर तुला काही एक अधिकार नाही की त्यावर तू स्वतःचा हक्क दाखवशील, मीत बोलत होता. आणि यापुढे जर मायाला परत कॉल केला तर मी तुझ्याबद्दल पोलिसांमध्ये तक्रार करेल. माझ्या बायकोला कॉल करून तिचा मानसिक छळ केल्याबद्दल तुला जेलमध्ये टाकायला मागे पुढे पाहणार नाही आणि तू आयुष्यभर जेलमध्येच सडशील याची खात्री करेन. राज काहीतरी बोलणार इतक्यात त्याच्या वाक्याला मध्येच काटून मीत म्हणाला. मीतचा चेहरा रागाने लाल झाला होता. जर राज आत्ता मीतसमोर असला असता तर त्याने कदाचित राजला दोन चार ठेवून देखील दिलं असतं असं मीतकडे पाहून वाटत होतं. मीतच्या त्या वाक्यांनी राजच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला वाटलं होतं की maya इतकी भोळी आणि साधी मुलगी आहे आणि थोडासा आवाज चढवून बोललं तर कदाचित तो जे मागत असेल ते देईल, पण मीत तिच्या मागे इतक्या भक्कमपणे उभा राहील याची त्याला कल्पना नव्हती. मीतने फोन कट केला आणि तो मायाच्या हातात दिला.
तू तुझ्या एक्स बॉयफ्रेंडसोबत फोनवर का बोलत होतीस? त्याच्याकडे परत जायचा विचार आहे का? मीत मायाकडे बघून बोलला. राजने तिला अननोन नंबरवरून फोन केला असल्याचं त्याने पाहिलं नव्हतं. maya राजच्या अजूनही संपर्कात आहे असं त्याला जाणवलं. मीतने आपल्याला उघडपणे राजसोबत बोलताना पकडलं असं मायाला वाटलं. समोरून राज बोलत आहे हे कळल्यावर आपण लगेच फोन कट करायला पाहिजे होतं असं तिला वाटलं. असं केलं असतं तर इतकं महाभारत घडलंच नसतं असा विचार ती करू लागली. आता तू का शांत बसली आहेस? सांग तुझं काय म्हणणं आहे? तुला त्याच्याकडे परत जायचं आहे का? माझ्यासोबत लग्न केल्यामुळे त्याच्याकडे परत जायला तुला अडचण येत आहे का? मीत पुढे बोलू लागला. मायाच्या डोळ्यात परत अश्रू उभे राहिले. मीतला कसं समजावून सांगावं हे मायाला कळत नव्हतं. मीतच्या तोंडातून शब्दागणिक बाहेर पडणारे अंगारे बघून ती घाबरली होती. पण तिच्या प्रिय मैत्रिणीने सकाळीच सांगितलेली गोष्ट तिला आठवली. स्ट्रॉंग वुमन, हो मला स्ट्रॉंग वुमन बनायचंय, ती मनात म्हणाली. तिने डोळे पुसले. मीत, मी तुला सांगतच होते इतक्यात तू माझ्या हातातून फोन घेऊन बोलायला लागलास. मी त्याला कॉल केला नव्हता, त्याचा कॉल आला होता, तो सुद्धा नवीन नंबरवरून. त्याचा माझ्याकडे असलेला नंबर मी ब्लॉक केला आहे, पण नवीन नंबरवरून कॉल आला आणि सलग त्यावरून कॉल येत होता म्हणून काहीतरी अर्जंट असेल हा विचार करून मी कॉल उचलला. मला त्याच्याकडे परत जायची काही एक इच्छा नाहीये. मी त्याला माझ्या आयुष्यातून काढून टाकलं आहे. maya बोलत होती. ती ज्या आवेशात बोलत होती ते पाहून मीतला धक्का बसला. हेच जर ती राजसमोर बोलली असती तर मला यामध्ये पडायची काही एक गरज राहिली नसती असं त्याला वाटू लागलं. तुला कदाचित लक्षात असेल, माझं सगळं सामान घेऊन मी जेव्हा या घरी आले होते तेव्हा कपाट लावण्याआधी मी माझ्याकडे असलेल्या त्याच्या सगळ्या गोष्टी पॅक करून टाकून दिल्या होत्या. शक्य होतील तितक्या त्याच्या आठवणी मी पुसायचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी लगेच जाऊन त्याचं आणि माझं जे शेअर्ड लॉकर होतं त्यावरून त्याचं नाव हटवलं होतं. मी शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. मायाला गहिवरून येत होतं. कुठल्याही क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रू आले असते आणि ती रडली असती, पण तिने तिचं रडणं खूप कंट्रोल केलं आणि बोलत होती.
समोरून राज बोलत आहे हे कळल्यानंतर खरं तर मी फोन ठेवायला पाहिजे होता, पण ज्या माणसावर इतकी वर्षे मनापासून प्रेम केलं आहे त्या माणसाचा आवाज ऐकून मला ते जमलं नाही. कदाचित त्याला त्याची चूक कळली असेल आणि मागचं सगळं विसरून मैत्रीचा हात पुढे करायला त्याने कॉल केला असेल असं मला वाटलं होतं. पण त्याने आज जी पातळी गाठली ते बघून मला खूप वाईट वाटलं. काय बोलावं याच विचारात मी राहिले आणि तितक्यात तू आलास आणि पुढे जे झालं ते तुला माहितीच आहे. मीतने होकारार्थी मान हलवली. हे लग्न जितकं तुझ्यासाठी सिरियस आहे त्यापेक्षा जास्ती माझ्यासाठी आहे. मी त्याच्याकडे जाण्याचा विचार कसा करेल? कागदोपत्री असले तरी लोकांच्या नजरेमध्ये मी राजाध्यक्ष परिवाराची सून आहे आणि राजाध्यक्ष परिवाराच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल अशी एकही गोष्ट मी करणार नाही, स्वप्नात सुद्धा नाही. आता मात्र मायाचा बांध फुटला. इतका वेळ तिने जे अश्रू डोळ्याच्या आतमध्ये दाबून ठेवले होते ते नकळत वाहू लागले. काही मिनिटांपूर्वी जेव्हा ती शॉपिंगवरून बेडरूममध्ये आली होती तेव्हा मीतने तिच्या नवीन ड्रेसवर काढलेल्या फोटोजवर काही कमेंट केली आहे का हे पाहण्यासाठी तिने मोबाईल हातात घेतला होता. वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जात असताना जेव्हा मोबाईल वाजला तेव्हा मीतचा कॉल आला असेल म्हणून लगबगीने ती तिच्या मोबाईलजवळ गेली होती. मीत तिच्या नवीन ड्रेसबद्दल काहीतरी प्रशंसा करेल असं तिला वाटलं होतं. किमान घरी आल्यावर तरी तो तिचं कौतुक करेल किंवा निदान त्याच्याबद्दल विचारेल अशी कल्पना तिने केली होती. पण प्रत्यक्षात उलटंच घडलं होतं. अजून जवळपास अकरा महिने आपण सोबत आहोत. त्यानंतर मी त्याच्याकडे परत जाईल असं तुला वाटत असेल तर तू खरंच अजूनही खूप अंधारात आहेस. मला त्याच्याकडे परत जायची तर इच्छा नाहीच, पण किंबहुना तो सोडून दुसऱ्या कोणासोबत देखील राहायची माझी इच्छा नाही. आधी पण मी एकटीच होते आणि नंतर पण मी एकटीच राहणार आहे. मायाने एक दीर्घश्वास घेतला आणि तिचं बोलणं पूर्ण केलं. लिशा म्हणल्यासारखं स्ट्रॉंग वुमन बनण्याकडे तिने वाटचाल केली होती. मीतला कशा प्रकारे प्रतिक्रिया द्यावी हे कळत नव्हतं. maya जे बोलली ते त्याला पटत होतं आणि तो जितका तिला ओळखत होता त्याच्यावरून तरी ती राजकडे परत जाणार नाही किंवा राजला स्वतःहून कॉल करणार नाही असं त्याला वाटलं होतं. पण तो तिला असं का म्हणाला असा विचार तो करू लागला.
मी त्याच्याकडे परत कधीही जाणार नाही असं मायाकडून त्याला वधवून घेऊन खात्री करून घ्यायची होती का, की आणखी काही? माया राजसोबत बोलत होती हे पाहून त्याला पझेसिव्ह वाटत होतं का? पण काहीही असू देत, राजने तर मायाला आज नाराज केलंच, पण मी सुद्धा मायाला असं चिडून बोलायला नको होतं, तो मनातच म्हणाला. मीत मायाकडे बघत काहीतरी विचार करत थांबला होता. माया जे काही बोलून गेली ते कदाचित तो अजून पचवत होता, त्याच्यावर विचार करत होता. इतकं बोलून देखील मी त्यावर काही बोलत नाही हे पाहून मायाला आणखी वाईट वाटत होतं. ठीक आहे, मला डिनर बनवायला जायचं आहे, माया म्हणाली आणि बेडरूमच्या बाहेर जायला निघाली. ठरवल्याप्रमाणे तिला डिनर बनवायचं होतं. मायाने तिच्या मोबाईलची स्क्रीन अनलॉक केली आणि ज्या नंबरवरून राजचा कॉल आला होता तो नंबर ब्लॉक केला. पुढे त्याचा परत दुसऱ्या नंबरवरून कॉल आला तर दहा सेकंदाच्या आतमध्ये त्याचा तो नंबर ब्लॉक झालेला असेल. दरवाजाकडे जात माया स्वतःशीच पुटपुटली, माया एक मिनिट. मीतने मागून आवाज दिला. माया थांबली. मीत धावत तिच्याजवळ गेला आणि तिच्यासमोर जाऊन थांबला. I am sorry Maya. मीतने तिची माफी मागितली. माया खाली बघत थांबली होती. त्याने मायाच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर केला. तिच्या डोळ्यामध्ये अजूनही अश्रू होते. त्याने तिचे अश्रू पुसले. मायाच्या अंगावर शहारे आले. I am really very sorry Maya, मी तुझ्यावर तसं चिडायला नको होतं, मीत जमेल तितक्या सौम्य आवाजात म्हणाला. ठीक आहे, परत असं करू नकोस, माया बोलली आणि बेडरूमच्या दरवाजाकडे चालायला लागली. मीतच्या थंड हाताचा स्पर्श अजूनही तिच्या हनुवटीवर आणि गालावर तिला जाणवत होता. मीतने डोळे बंद केले. त्याला आणखी काहीतरी बोलायचं होतं, पण कसं बोलावं हे त्याला कळत नव्हतं. काही सेकंद त्याने विचार केला आणि सगळी हिंमत एकवटून तो म्हणाला, आणि हो, खूप छान ड्रेस घेतला आहेस तू. छान दिसत होतीस तू त्या ड्रेसमध्ये. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.